प्रणिती शिंदे ही राम सातपुतेची बहीण आहे राम सातपुतेची बहीण आहे आमची भगिनी आहे माझी मोठी बहीण आहे आम्ही असं कधीही करणार नाही आमचा तो संस्कार नाही आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारात वाढलेलो मी कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे आमचा संस्कार नाही आहे त्यांनी विकासावर बोलाव फर्स्टेशन आलंय साहजिक आहे सोबत फिरायला कार्यकर्ते नाही आहेत कार्यकर्त्यांचं नेटवर्क नाही आहे त्या ठिकाणी विकासावर बोलायला मुद्दे नाही आहे बोलायचं त्याच्यामुळे स्वतःच्या भोवताली अशा पद्धतीने दुर्दैवान निवडणूक फिरवायचा प्रयत्न करताय परंतु स्पष्ट मी ताईंना सांगतो ताई तुमची निवडणूक विरोधात जो आहे तो तुमचा भाऊ आहे त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण आम्ही करत ना ही काँग्रेसची पद्धत आहे आणि तुम्ही ते वेळोवेळी केलेलं आहे याचं काय सोलापूरकरांना सांगायची गरज नाही आहे तुम्ही तुम्ही सोलापूरसाठी काय केलं दहा वर्षामध्ये ते सांगावं आम्ही सोलापूरसाठी काय केलं आमच्या दोन्ही खासदारांनी मोदीजींनी ते आम्ही सांगतो सोलापूरकर आहेत येत्या काळामध्ये सगळे प्रश्न सोलापूरचे भाजपाचा कार्यकर्ता म्हणून सोलापूरचा खासदार म्हणून मी सोडू शकतो हे सोलापूरकरांना माहीत आहे केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार येणार आहे राज्यामध्ये मोदीजींचं सरकार आहे त्यामुळे त्या ठिकाणी अशा विषयाला आपण विकासाच्या प्रश्नातून बोलावं मी ताई शंभर टक्के विकासावर बोलणार तुम्ही आम्हाला काहीही शिवाय दिल्या तर फक्त विकास सोलापूरचा विकास आणि विकासच माझ्या घरातले कार्यकर्ते माळशिरजचे जे माझ्या कार्यक्रमाला आले मी गेले पाच वर्षामध्ये त्यांना तळ हातातल्या फोडाप्रमाणे जपलोय मी काय म्हटलं व्हिडिओमध्ये अरे धर्मा माने गावातून लीड भाजपला किती भेटेल भेटलं पाहिजे बरं कारण माझा कार्यकर्ता आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे कारण आम्ही कार्यकर्त्याला आमच्या घरातले मानतो आम्ही आम्हाला या ठिकाणी भाड्याने कार्यकर्ते आणून काम करण्याची गरज पडत नाही विरोधकांसारखं आम्ही त्या ठिकाणी घरातले कार्यकर्ते मानतो भारतीय जनता पार्टी हा परिवार मानतो त्यामुळे अधिकारवाणीने बोलतो आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सुरकलेली आहे त्या ठिकाणी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ते प्रचार करतायत आणि अशा पद्धतीने बोलतायत मी स्पष्ट समोरच्या उमेदवाराला सांगतो काही तुमची निवडणूक ही तुमच्या भावाच्या विरोधातली आहे आणि तुम्ही आमची बहीण आहात त्याच्यामुळे काळजी करू नका तुमचे कसले व्हिडिओ कोण टाकणार नाही कुणी काही करणार नाही ही निवडणूक मोदीजींच्या विरोधात राहुल गांधी अशी निवडणूक आहे मोदीजीने काय केलं हे या देशातल्या जनतेला माहिती आहे मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचर झाली लॉन्च फ्युचरिस्टिक अँड स्पोर्टी एस यू व्ही कार न्यू एज एरो डायनामिक डिझाईन सिक्स्टीन इंचेस जिमनॅस्टिक प्रिसिजन कट एलो व्हील पॉवरफुल वन पॉइंट झिरो के सिरीज टर्बोजेट इंजिन वायरलेस चार्जर हेड अप डिस्प्ले थ्री सिक्स्टी व्ह्यू कॅमेरा सिक्स एअरबॅग्स सहा मॉडेलमध्ये उपलब्ध फ्रॉन्स द शेप ऑफ न्यू गाडीच्या बुकिंग साठी आजच संपर्क साधा चव्हाण मोटर्स अशोक चौक सोलापूर मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस